नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात gurudev garud यांच्या स्नेह मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. क्रिशवी कलेक्शन खास लहान मुलांसाठी, महिलांसाठी व पुरुषांसाठी एकच वस्त्र दालन क्रिशवी कलेक्शन. नवीन डिझाईन व भरपूर व्हरायटीजमध्ये उपलब्ध क्रिशवी कलेक्शन. आमचा पत्ता सहानी निवास, भाजी मंडईसमोर, चेतन फुटवेअरच्या बाजूला, लोणावळा. क्रिशवी कलेक्शन. मावळ तालुक्यातील पहिले चार्टर्ड अकाउंटंट goraksh garud यांचा मुलगा gurudev garud नुकताच सी ए झाला आहे. त्यानिमित्त हॉटेल चंद्रलोक येथे स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
शिक्षणाचा खरा तर आधारवड मराठवाडा, विदर्भ जिथं ड्राय एरिया आहे त्या तिथे आहे, पण दुर्दैव आपल्या मावळ तालुक्यामध्ये सगळी सुबत्ता असताना ना आमची मुलं शिकत नाही. हा सगळ्यात खरं आम्ही तुला ॲप्रिशिएट केलं पाहिजे. एवढ्या दगदगीच्या जीवनामध्ये आणि चकचकीच्या जीवनामध्ये ज्या लाली पावडरला ज्या वयामध्ये खरं तर भुलतात लोक, खरं तर अशा वेळेस मुलांनी संयम ठेवणं, घरातील मंडळींनी, आई वडील असेल, घरातील सर्व मंडळी असतील, यांचं लक्ष राहणं आणि सातत्याने आपल्या आदर करत असताना त्या कुटुंबाचा आदर करणं, फ्युचर आपलं बघणं. किंवा मला एवढंच सांगायचंय की जी मुलं आपल्या जीवनामध्ये मजा करण्याच्या वेळेस मध्ये रडत असतात, जे कष्ट घेत असतात, पण ते वयाच्या तीसव्या वर्षानंतर किंवा परपंच करत असताना खरं तर खूप त्यांना आनंद आणि आनंदाचे अश्रू येतात. म्हणून ज्यावेळेस आपण कष्ट करतो, रडतो, त्यावेळेस काही गोष्टी आपणही लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि मी तर खरोखर धन्यवाद देईन घरातील मंडळींना, सगळ्या मंडळींना.
स्नेहमेळाव्यास विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, पत्रकार, सगळे सोयरे यांनी उपस्थित राहून gurudev garud यांच्या यशाचे कौतुक केले व उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बापूसाहेब भेगडे, दीपक हुळावळे, संजय अडसुळे, ब्रिंदा गणात्रा, अनिस गणात्रा, भरत हरपुडे, मारुती देशमुख, जाल इंजिनियर जीबाव बच्चाव, अमोल भेगडे, खुरंगे sir, Bapulal Tare, Atole sir, Garad sir, doctor Shailesh Shah, Anjana Shah, doctor Seema Shinde, Prashant Puranik, पत्रकार मांडेकर, सिंधू जाधव, नवनाथ लेंडकर आदी जण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. garud परिवारातर्फे उपस्थितांचे स्वागत करून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.